गुन्ह्याचे चार्जशीट न्यायालयात दाखल करण्यासाठी पाच हजाराची लाच घेतल्याप्रकरणी तालुका पोलीस ठाण्याच्या एका हवालदारासह पोलीस पाटलावर बार्शी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हवालदार सर्जेराव गायकवाड, राहणार अलीपूर रोड बार्शी व राहुल रमेश उंबरे, पोलीस पाटील बावी अशी या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलेल्याची नावे आहेत. यातील तक्रारदार यांच्या आईचे गावातील शेजाऱ्याबरोबरच भांडण झाले होते. तक्रार दिल्यानंतर गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार सर्जेराव गायकवाड हे करत होते. गावातील पोलीस पाटील राहुल उंबरे यांनी तक्रारदारास फोन करून आईने दाखल केलेल्या गुन्ह्याचे चार्जशीट कोर्टामध्ये दाखल करण्यासाठी पैसे लागतात, त्यासाठी पोलीस हवालदार गायकवाड यांना जाऊन भेट असे सांगितले. हवालदार गायकवाड यांनी कोर्टात चार्जशीट पाठवण्यासाठी दहा हजार रुपये द्यावे लागतील, पैसे दिले नाही तर चार्जशीट कोर्ट चार्जशीट कोर्टात पाठवणार नाही असे सांगितले. तक्रारदाराने पाच हजार देतो म्हणून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. गायकवाड यांच्या सांगण्यानुसार तक्रारदाराने पोलीस पाटील उंबरे यांच्याकडे पैसे दिले. रक्कम स्वीकारताना उंबरे यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. या विभागाचे पोलीस निरीक्षक गणेश पिंगुवाले अधिक तपास करत आहेत.